ते चेंज केले का? ते मॉडिफाय केला का?
सगळे ऑफिस.
हो, सगळे एकच करा.
एकच कर, एकच कर. त्यामुळे मेट्रन मॅडम, मेट्रन मॅडम, तुम्ही या.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांनी आताच पदभार घेतला आहे जिल्हा रुग्णालयाच्या या विभागाचा. आता खऱ्या अर्थानं जिल्हा रुग्णालयामध्ये काही रुग्णसेवा आहे, प्रचंड प्रमाणामध्ये मोफत मिळत असल्यानं गर्दी होती आहे. सोनोग्राफी असेल, सी टी स्कॅन आहे, एक्सरे आहे, त्याचबरोबर ओ पी डीमध्ये आणि I P डीमध्ये मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्याच्या नागरिकांनी या रुग्णसेवेचा लाभ घेण्यासाठी प्रचंड गर्दी रोज होताना पाहायला मिळते आहे. बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र तिन्ही शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात, अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण आणि बाह्यरुग्ण विभागाचे डॉक्टर एल आर तांदळे हे तिघही हे तिन्ही डॉक्टर बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत. त्यामुळं नक्कीच बीड जिल्ह्यातील जे काही रुग्ण आहेत त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. येणाऱ्या काळात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी यापूर्वी याच दवाखान्याचा कारभार हाकलेला आहे. त्यामुळं ते व्यवस्थित आणि प्रत्येक रुग्णाला रुग्णसेवा पुरेल अशी रुग्णसेवा या ठिकाणी देण्यास कटिबद्ध असणार आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
Sir sir.
Thank you.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
हा केदार साहेब, केदार साहेब. तुम्ही इन्चार्ज जा ना, सगळे इन्चार्ज फास्ट जा, सगळे इन्चार्ज फास्ट जा ना, पलीकडून अर्धे तिकडून अर्धे इकडून जा, जा जा फास्ट जा सगळे. सर सर तुम्ही देता पुढं सर. मॅडम थांबा, सरच पुढे यायला लागले. मॅडम तुम्ही या सगळे या आता सगळे.
Yes yes हो ओके.
हा सर सर हा अरे अमोल दादा.
Thank you. Join झालो. ये तेरा महिने में.
हॅलो, हा मामा, काय नाम?
काढला नाही का? काढला ना?
एक ग्रुपवर मेसेज टाका.
सत्तेचा फायदा कोण घेतोय?
तुम्हाला मालूम सर, इतिहास नाही होणार राज्य.
नहीं, बहुत काम करता सर वो, बहुत काम करता.
या.
वजन वजन कम करने का काम.
वो खाता भी बहुत एक्टिव है वो, उसकी वेट में भी.